सिन्नर तालुक्यातील अतिदुर्गम डोंगर दऱ्यात असलेल्या चास भोजापूर खोरे या ठिकाणी मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस आगळ्या वेगळ्या रूपात हिंदू मुस्लिम ऐक्याचं दर्शन करत साजरा झालाय. हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक या ठिकाणी आजही पाहायला मिळतंय. गावामध्ये हिंदू आणि मुस्लिम समाज एकत्रित नांदत असून कुठल्याही प्रकारच्या कार्यक्रमांमध्ये एकत्रितरित्या जमून हा कार्यक्रम साजरा केला जातो. मोहम्मद पैगंबर जयंती या ठिकाणी जामा मस्जिद चास यांच्या वतीनं आनंदी वातावरणात साजरी झाली. यावेळी मुस्लिम बांधवांच्या वतीनं गावातून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर येथील मुख्य ठिकाणी सर्वांनी एकत्रित जमा होऊन कार्यक्रम साजरा केला. कार्यक्रमादरम्यान बंडूनाना भाबड, जगन पाटील, अशोक भाबड, केरुअण्णा भाबड, चासगावचे तंटामुक्ती अध्यक्ष बबनराव खैरनार, जगनशेठ खैरनार, संजय खैरनार, आदित्य चास पंचक्रोशीतील ग्रामस्थ या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. यावेळी जामा मस्जिद चास यांच्या वतीनं रज्जाक सय्यद यांनी सर्वांचे आभार मानले.
स्वागत करतो. खास करून आज प्रेषित मोहम्मद पैगंबरांची जयंतीचा उत्सव जो आपण सुन्नी जामा मस्जिद ट्रस्ट चास आणि आमचे तरुण मित्र मंडळ KGN group यांच्या वतीनं चास गावात साजरा करण्यात आलेला आहे. ज्या मोहम्मद पैगंबरांनी शांतता, समता, एकता आणि जगात बंधुभावतेचा संदेश दिला आणि त्यांच्या 65 वर्षाच्या जगातील जो कालावधी होता त्यांचा, त्या कालावधीमध्ये त्यांनी अनेक प्रकारच्या शिकवणी, जडणघडणी या ठिकाणी लोकांना देऊन गेले. त्यामध्ये खास करून त्यांच्या काळामध्ये अनिष्ट रूढी होत्या, स्त्रियांवर अनन्य अत्याचार होत होते. लहान जर मुलगी झाली तर तिला जिवंत गाडलं जात होतं. विधवांना पुनश्च लग्न करण्याचा निर्णय घेता येत नव्हता, निर्णय नव्हता, त्यांना देहांत शिक्षा दिली जायची. आणि त्याच काळात मोहम्मद पैगंबरांनी मुलगी ही एक आई, बहीण आणि जगाला चालवणारी एक चक्र आहे हा संदेश देऊन भ्रूण हत्यापासून लोकांना रोखलं, अनिष्ट रूढीपासून रोखलं, विधवेशी लग्न करून त्या विधवांना न्याय द्यायचं काम केलं. त्या काळी महाईशाशी त्यांनी 14व्या वर्षी लग्न करून जगाला संदेश दिला का मुली ह्या आपण जसं म्हणतो महालक्ष्मीचं रूप आहे तसं रूप आहे आणि त्याचा आपण आदर केला पाहिजे. हा संदेश जगात सर्वात अगोदर प्रेषित मोहम्मद पैगंबरांनी दिला. त्याचप्रमाणे घरात वागताना, गावात वागताना, भावाशी वागताना कसं वागलं पाहिजे याचा संदेश देखील त्यांनी दिला की भावावर कोणाचा हक्क मारू नका, कोणावर अन्याय करू नका, गावात वागताना चांगलं वागा, कोणत्याही प्रकारचं व्यसन करू नका. त्याचप्रमाणे 5 वेळची नमाज पठण करा, त्यामुळे तुमची मनाची शांतता तुम्हाला लाभेल, तुमच्या मनात चांगले विचार येतील. तुम्ही जर कोणाची हत्या केली तर तुम्ही सर्व जगाची हत्या केली हा संदेश देणारे मोहम्मद पैगंबर आहेत. आणि तुम्ही कोणाचा आदर केला, कोणाला चांगली सद्भावना वागणूक दिली तर तुम्ही सर्व जगाला चांगली वागणूक दिली. असे हे मोहम्मद पैगंबर यांचे विचार घेऊन आम्ही दरवर्षी या ठिकाणी शांतता फेरीचं आयोजन करत असतो. त्यानिमित्त गावातील सर्व मान्यवर या ठिकाणी आम्हाला शुभेच्छा देत असतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व वायू पोलीस स्टेशनचे API Ganeshji Shinde साहेब यांनी देखील या ठिकाणी शुभेच्छा पाठवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी नांदूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं देखील मी आमच्या ट्रस्टच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे गावातील सर्व थोर मंडळी, सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होतो, त्यांचं देखील KJM ग्रुपच्या वतीनं आणि सुन्नी जामा मस्जिदच्या वतीनं, ट्रस्टच्या वतीनं आणि सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीनं देखील मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे खास सिन्नरवरून आलेले आमचे मौलाना हाजी रफिक राजा साहेब, त्याचप्रमाणे आमचे नांदूर शिंगोट्याचे इमाम खतीब मौलाना साहेब, चाचे मौलाना मोहम्मद बिलाल साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं देखील ट्रस्टच्या वतीने मी हार्दिक स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो. आदिवासी समाजाचे नेते माझे मित्र तुकाराम मेंगाळ हे देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेत, त्यांचं देखील या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो. इसी तरह अभी भी जो हमारे अखिल रजा साहब मौलाना आए हैं, निमोन के इमाम खतीब साहब, इनका भी मैं यहाँ पे तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ. बाहर पे ना उनको हजरत को सांगायचं तात्पर्य हे.
या ठिकाणी आज या सगळ्या प्रवाहामध्ये सामील होऊन आपल्याला एकत्रितरित्या या ठिकाणी घेऊन चालले. पोलीस डिपार्टमेंट पण या ठिकाणी आलेले आहे, त्यांचे मी या ठिकाणी आपल्या गावाच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला या उत्सवाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. त्याच पद्धतीने आमचे पत्रकार मित्र प्रकाश आणि पवार साहेब या ठिकाणी आलात. तुम्ही आमच्या ह्या शेवटच्या गावामध्ये सिन्नर तालुक्यातल्या इथं ते काही हिंदू हे उद्या आपण मीडियाच्या माध्यमातून समाजाला दाखवणार आहे, कारण मीडियाच्या माध्यमातून अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आज जे काही प्रकार चालत आहेत त्यातला हा दिलासा देणारा प्रकार आहे. आज जे वातावरण या ठिकाणी निर्माण होतंय, जे कशा पद्धतीने चास गावात लोक राहतात हे पोहोचवण्याचं काम करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी आलात, तुम्हालाही धन्यवाद देतो, तुमचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठिकाणी मुस्लिम बांधवांनी, तरुण मित्रांनी माझ्या या ठिकाणी सामाजिक एकतेचा संदेश देण्यासाठी जी एकता रॅली समभाव भावताची यादी काढण्यासाठी, फेरी काढण्यासाठी या ठिकाणी आपल्या गावाला, समाजाला आणि निश्चितपणानं एकतेने वागणारे हे सर्व मुस्लिम बांधवांनी एक चांगला चांगला संदेश देण्याचं काम खऱ्या अर्थानं केलं. मोहम्मद पैगंबर जयंतीच्या निमित्तानं त्यांना मनपूर्वक सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर.
मुस्लिम सर्व समाजातले, सर्व धर्मातले लोक आपण एकत्र येऊन गुन्ह्या गोविंदाला हा सण आपण साजरा करीत आहोत. याच्या बाबतीत दोन शब्द सुरुवातीपासून मी तुम्हाला विनंती करतो की ज्या वेळेला या सणाच्या निमित्ताने पोलीस खात्याचे मोठे साहेब आपल्याकडे आले आणि मस्जिदमध्ये आम्ही मिटिंग घेतली. मिटिंग घेतल्यानंतर भाईसाहेब लोक बांधवांनी सांगितलं नाही, आधी गणपतीचं विसर्जन होऊ द्या, आमची मिरवणूक 2 दिवस लेट झाली तरी चालेल, 16 तारखेला असणारी मिरवणूक त्यांच्या मताने, त्यांच्या मनाने त्यांनी 18 तारखेला घेतली. म्हणजे हा सुद्धा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. आणि चासमाचा आदर्श घेऊन सर्व नाशिक जिल्ह्यामध्ये 16 ऐवजी 18 तारीख ही मिरवणुकीची तारीख ठरली, पण त्याची पायाभरणी सगळी चासमध्ये झाली. दुसरी गोष्ट अशी, गेल्या 1400 वर्षापूर्वी आपल्या देशामध्ये फार मोठी अराजकता होती, सतीची चाल होती, लहान मुलींवर अन्याय केला जात होता, ज्याची ताकद असेल तो राज्य करीत होता, गरीब माणूस मरत होता, अशी जी अराजकता होती आणि ही अराजकता आज परमेश्वराला सहन न झाल्यामुळं देवाला वेगळ्या वेगळ्या रूपाने आपल्या देशावर जन्म घ्यावा लागला. तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर, शिवाजी महाराज, मोहम्मद पैगंबर, आपले आंबेडकर, अशा रूपाने प्रत्येक धर्माला शिकवण, शांततेचा स्वयं दिला. मोहम्मद पैगंबरांनी, बाबासाहेबांनी आपल्याला शांततेचा संदेश दिला.
सर्व हिंदू मुस्लिम बांधव, आपण सालाबादप्रमाणे परमपूज्य आणि या जगात एक वेगळं आगळं व्यक्तिमत्व मोहम्मद पैगंबर यांची जयंती आहे. ही जयंती चासमध्ये साजरी करताना सगळे मुस्लिम बांधव एकजुटीने, एकोप्याने आणि त्याच्यात तरुण वर्ग जास्त सहभागी होतो. आणि हे करीत असताना या गावामध्ये एक चांगला सलोखा राहावा, एकूणाचे मन साफ असावा. परंतु मी एक असं आश्वासन किंवा मी भीतीनं बोलतो का नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा चास गावासारखं गाव नाही. हिंदू मुस्लिम बांधव हे सख्खे भाऊ म्हणून वागतात, एकमेकाच्या सुखादुखात सहभागी होतात. हीच खरी या चासगावाची नियत आहे. आणि हे करीत असताना आज त्यांनी चांगले प्रवृत्ती, चांगली वृत्ती, चांगलं वागणं हे त्यांनी स्वीकारलं आहे. कधी एकूणाचा कधी मतभेद नसतो, कधी भांडण नसतं, काही एकोप्याने सर्व एकत्र असतात. आणि काही गोष्टीमध्ये जर कोणावर काही अन्याय झाला तर गाव त्यांच्या पाठीमागं उभं राहतं, अशी या चासची अवकत आहे. आणि हे करीत असताना आज जो हा कार्यक्रम तुम्ही केला त्याबद्दल सर्व मुस्लिम बांधवाचे, तरुण मंडळाचे मी आभार मानतो. धन्यवाद.
सर्व हिंदुवासियांनी मुस्लिम बांधवांना यावेळी ईद ए मिलादच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी ज्येष्ठ नेते बंडूनाना भाबड, जगन पाटील भाबड, जगन खैरनार, बबनराव खैरनार, अशोक भाबड आदींनी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या मान्यवरांचा मुस्लिम बांधवांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी Star 24 Fast न्यूजचे सिन्नर तालुका प्रतिनिधी प्रकाश शेळके यांचाही शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. Star 24 Fast News साठी प्रकाश शेळके सह युनुस मनियार, सिन्नर.